मुंबईतल्या 4 लोकसभा मतदारसंघात इतिहास घडला. मुस्लिम समाजाने शिवसेनेच्या उमेदवारांना मतदान करण्याचा हा इतिहास. दक्षिण मुंबई या लोकसभा मतदारसंघात ठाकरेंच्या सेनेचे उमेदवार अरविंद सावंतांना मुस्लिम बहुल मुंबादेवी आणि भायखळ्यातनं 86,000 मतांची आघाडी मिळाली आणि ते जिंकून आले. ईशान्य मुंबईतून मुस्लिम बहुल मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातनं संजय दीना पाटलांना तब्बल 87,971 मतांची आघाडी मिळाली आणि ते जिंकून आले. दक्षिण मध्य मुंबईमधून अनिल देसाई मुस्लिम प्राबल्य असलेल्या अणुशक्तीनगर आणि शिवकोळीवाडा या विधानसभा मतदारसंघातून मिळालेल्या 38,312 मतांच्या आघाडीमुळे जिंकून आले. उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात अमोल कीर्तीकरांचा अवघ्या 46 मतांनी पराभव झाला, मात्र त्यांना जोगेश्वरी पूर्व या मुस्लिम बहुल मतदारसंघातनं 83,401 मतं मिळाली होती. यातनं काय सिद्ध झालं? मुस्लिम बहुल भागातून आलेल्या लीडमुळे उद्धव ठाकरेंचे उमेदवार लोकसभेला निवडून आले. याचाच हवाला देत काँग्रेसचे नेते हुसेन दलवाई यांनी देखील उद्धव ठाकरेंना मुस्लिम समाजाला तिकीट द्यावं असं पत्र लिहिलेलं. आता अलीकडेच शिवसेनेच्या अंबादास दानवे यांचं एक विधान बघा, जिंकण्याची क्षमता असेल तर मुस्लिम उमेदवाराला सुद्धा ठाकरे शिवसेना संधी देऊ शकते. अंबादास दानवेंचं विधान ठाकरेंच्या आगामी राजकारणाची दिशा दाखवणारं ठरलं. या सगळ्या घडामोडींना एकच कारण होतं, ते म्हणजे ज्या प्रकारे लोकसभा निवडणुकीत मुस्लिम समाजाचं मतदान ठाकरेंच्या शिवसेनेसाठी निर्णायक ठरलं होतं, आता विधानसभेतही याचा फायदा करून घ्यायचा असेल तर उद्धव ठाकरेंना मुस्लिम उमेदवार देणं हा एक पर्याय आहे आणि त्याबद्दलची चाचपणी सध्या सुरू आहे. पण अंबादास दानवे यांच्या वक्तव्यानंतर MIMचे नेते imtiyaz jaleel यांनी ठाकरेंच्या भूमिकेचं स्वागतही केलं आणि टोमणा देखील मारला की मुस्लिम मतांची शक्ती लक्षात आल्यामुळे उद्धव ठाकरे आता भूमिका बदलतायत. थोडक्यात कट्टर हिंदुत्ववादी भूमिका असलेल्या शिवसेनेने आधी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत राजकीय युती केली, त्यानंतर उद्धव ठाकरेंनी हिंदुत्ववाद सोडल्याची टीकाही सहन केली, पण आता उघड उघड शिवसेना मुस्लिमांकडे वळते असं दिसतंय. उद्धव ठाकरेंचं हेच राजकारण काय सांगतं पाहूयात या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुमचं लगावबत्तीमध्ये स्वागत करते. अगदी सुरुवातीपासूनच शिवसेना आणि मुस्लिम समाज हे समीकरण कधी फारसं जुळलेलं दिसून आलेलं नाहीये. शिवसेनेची स्थापना झाली तेव्हा सुरुवातीला मराठी माणसाच्या अस्मितेसाठी लढणारी शिवसेना नंतर हिंदुत्ववादी भूमिका घेऊन समोर आली. याला कुठंतरी मुस्लिम विरोधाची किनार होती असं म्हणण्याला आधार आहे, तो म्हणजे बाळासाहेबांची मुस्लिमांविरोधातली वक्तव्य. विलेपार्ल्याच्या पोटनिवडणुकीत बाळासाहेबांनी एक विधान केलं होतं, आम्ही हिंदूंच्या रक्षणासाठी ही निवडणूक लढत आहोत, आम्हाला मुस्लिम मतांची पर्वा नाहीये, हा देश हिंदूंचा आहे आणि तो त्यांचाच राहणार. या विधानावरनं खटला चालला आणि बाळासाहेबांचा मतदानाचा हक्क काढून घेण्यात आला होता. थोडक्यात बाळासाहेबांच्या मुस्लिम विरोधी राजकारणाचं हे उदाहरण आहे. बाकी बाबरी मशिदीबद्दलची भूमिका, मुंबईत उसळलेल्या दंगली, त्याबाबतची शिवसेनेची भूमिका, यामुळे शिवसेना हिंदुत्वाच्याच मुद्द्यावर विस्तारत गेली. हिंदुत्वाच्याच मुद्द्यावरनं शिवसेना आणि भाजपची युतीही झाली.
साबीर शेख अशी काही उदाहरणं शिवसेनेच्या इतिहासात अपवादात्मक सापडतात देखील. शिवसेनेच्या भूतकाळात जाऊन पाहिल्यास असं लक्षात येतं की बाळासाहेबांचे वडील prabodhankar thackeray हे हिंदुत्ववादी होते, पण त्यांचं हिंदुत्व हे बहुजनवादी हिंदुत्व होतं. प्रसंगी संघाला विरोध करणारे prabodhankar thackeray असं त्यांचं हिंदुत्व होतं, पण नंतर बाळासाहेबांनी कट्टर हिंदुत्ववाद पुढे नेला, पण शिवसेनेचं हिंदुत्व काळानुरूप बदलत गेलं. उद्धव ठाकरेंनी भाजपसोबत संबंध तोडल्यानंतर, एकनाथ शिंदेच्या बंडानंतर आणि महाविकास आघाडीत सामील होण्याची भूमिका स्वीकारल्यानंतर आमचं हिंदुत्व हे घंटा जानव्याचं नाहीये हे वारंवार ते सांगत आलेत. आदित्य ठाकरे देखील आमचं हिंदुत्व म्हणजे हृदयात राम आणि हाताला काम असं सांगत असतात. काँग्रेस राष्ट्रवादी सोबत ठाकरेंनी राजकीय युती केली, शिवाय वैचारिक मतभेद असलेल्या संभाजी ब्रिगेडची देखील युती केली. याच्याही पुढे जाऊन शिवसेनेने मुस्लिम मतदारांना देखील आपल्याशी जोडण्याचा प्रयत्न सुरू केला आणि याचाच भाग म्हणजे आपल्या भाषणांमध्ये उद्धव ठाकरेंनी बिल्किस बानो प्रकरणाचा उल्लेख केला होता. हा विषय जाहीर मंचावरती इतक्या ताकदीनं कोणत्याही राजकीय नेत्यानं आजवर घेतला नव्हता, तो उद्धव ठाकरेंनी त्या प्रकरणावरती भाष्य केलं होतं. थोडक्यात शिवसेनेत फूट पडल्यानंतर एका बाजूला हिंदुत्व सोडल्याची टीका होऊ लागली, तर दुसऱ्या बाजूला राम मंदिराच्या मुळे हिंदुत्वाची लाट दिसून आली. आणि याच वातावरणात उद्धव ठाकरेंनी नागपूरला झालेल्या विधिमंडळ अधिवेशनात कबुली दिलेली की आम्ही धर्माची राजकारणाशी सांगड घातली, ही आमची चूकच झाली. गेल्या काही काळापासून उद्धव ठाकरे शिवसेनेचं हिंदुत्व हे प्रबोधनकारांच्या सुधारणावादी हिंदुत्वाच्या दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न ते करत आहेत. त्यामुळं या चर्चांना पुन्हा एकदा बळ मिळतं. अगदी विसंगत भूमिका घेत 180 डिग्री विरुद्ध जाऊन नव्याने उद्धव ठाकरेंनी शिवसेनेची प्रतिमा निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रयत्न अजूनही सुरू आहे. लोकसभेच्या आधी असे अंदाज बांधले जाऊ लागले होते की उद्धव ठाकरेंना अशी विसंगत भूमिका घेणं परवडणारं नाहीये आणि ठाकरे त्यांची पारंपरिक हिंदू मतं गमावणार असं अटकळ बांधल्या जात होत्या. पण लोकसभेच्या निकालानंतर या सगळ्या अटकळी खोट्या ठरल्या आणि मुस्लिम समाजाने उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांना भरघोस मतं दिली. दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, ईशान्य मुंबईमधून ठाकरेंचे उमेदवार निवडून आले, तर उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात अमोल कीर्तीकरांचा अवघ्या 46 मतांनी पराभव झाला. मात्र त्यांना जोगेश्वरी पूर्व या मुस्लिम बहुल मतदारसंघातनं 83,401 मतं मिळाली होती. हे दखल घेण्याजोगं आहे. मुंबईतील या मुस्लिम बहुल भागातील मुस्लिम मतदारांनी मोठ्या संख्येनं ठाकरेंच्या उमेदवारांना मतदान केलं होतं आणि याचाच हवाला देत भायखळा इथं उद्धव ठाकरेंनी मुस्लिम उमेदवार उभा करावा अशी मागणी हुसेन दलवाई यांनी केली होती. भायखळ्यात असलेलं एक गठ्ठा मुस्लिम मतदान लक्षात घेऊनच भायखळ्याच्या आमदार, शिंदे गटाच्या आमदार यामिनी जाधव यांनी नुकतंच मुस्लिम महिलांसाठी बुरखा वाटप कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. मोठ्या वादातही तो कार्यक्रम सापडला होता. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती मुस्लिम समाज आठवू लागला का अशा टीकाही त्यांच्यावरती सुरू झाल्या होत्या. असो, आजवर मुस्लिम विरोधी राजकारण केल्याचा आरोप होत आलेली शिवसेना आता मुस्लिम मतांवरती डोळा कसा काय ठेवू नये असे प्रश्न विचारले जाऊ लागलेत. याचं उत्तर म्हणजे 2011च्या जनगणनेनुसार 12 कोटींच्या महाराष्ट्रात साधारणतः मुस्लिम लोकसंख्या 12% म्हणजे साधारण 1.5 कोटी आहे. महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येत मुस्लिमांचा वाटा हा 11.56% इतका आहे. मुंबई, उत्तर कोकण, खानदेश, मराठवाडा, पश्चिम विदर्भात या भागातील पॉकेट्समध्ये मुस्लिम समाज एकवटलेला आहे. असे बरेच मतदारसंघ आहेत जिथं मुस्लिम मतदान निर्णायक ठरतं. एक गठ्ठा मतदान केलं तर काय होऊ शकतं ते मुंबईतल्या मी उल्लेख केलेल्या त्या 3 ते 4 जागांच्या निकालात पाहायला मिळतं. यावरूनच मुंबईमध्ये साधारणतः 7 ते 9% मुस्लिम मतदार असावेत असा अंदाज बांधला जातोय. यातलं काही प्रमाणात मुस्लिम मतदान हे ठाकरेंना झालं, त्यामध्ये ठाकरेंची बदलती भूमिका तर होतीच, पण सर्वात मोठा फॅक्टर होता तो मुस्लिम समाजाचा भाजप विरोध आणि त्याचा फायदा ठाकरेंच्या शिवसेनेला त्यांच्या उमेदवारांना झाला होता. मुंबईतल्या भायखळा, मुंबादेवी, मानखुर्द, शिवाजीनगर, अणुशक्तीनगर, कुर्ला, चांदिवली, घाटकोपर, पश्चिम मालाड, मालवणी या मुस्लिम बहुल भागांमधील मुस्लिम मतदारांनी मोठ्या संख्येने ठाकरेंच्या उमेदवारांना मतदान केलेलं. या मुस्लिम बहुल 8 ते 9 विधानसभा मतदारसंघातनं आलेलं लीड आणि त्याचा लोकसभेला झालेला फायदा लक्षात घेता विधानसभेसाठी मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व द्यावंच लागेल. शिवाय 2014 आणि 2019 मध्ये मोदींच्या झंझावातापुढं काँग्रेसने सॉफ्ट हिंदुत्वाची कास धरली होती. त्यामुळे काँग्रेसची हक्काची वोट बँक म्हणजे muslim vote bank ठाकरेंकडे शिफ्ट होताना लोकसभेमध्ये दिसून आली. हीच वोट बँक कायमची स्वतःकडे ठेवून घ्यायची असेल तर भलेही हिंदू मतदार दुखावेल तरी देखील ठाकरे मुस्लिम समाजातून उमेदवार देण्याची रिस्क घेऊ शकतात. मुंबईतील मुस्लिम बहुल भागातून 2 उमेदवार जरी ठाकरेंनी दिले तरी महाराष्ट्रभर तो मेसेज जाऊ शकेल, ज्याचा फायदा राज्यभरातील विधानसभा जागांवरती होईल. तीच किमया साधण्यासाठी शिवसेनेच्या नेत्यांवर त्याबाबत वातावरण निर्मिती करण्याची जबाबदारी सोपवल्याचं दिसतंय. त्याचं उदाहरण म्हणजे जिंकण्याची क्षमता असणाऱ्या मुस्लिम उमेदवारांना संधी देण्याचं अंबादास दानवे यांचं विधान आपण या ठिकाणी पाहू शकतो. पण मुस्लिम मतदारांना जवळ करण्याच्या नादात ठाकरेंच्या हक्काचा हिंदू मतदार दुरावेल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.